नमस्कार मंडळी, आज आपण बाप्पांच्या प्रसादासाठी पंधरा दिवस टिकणारे खमंग खुसखुशीत तळणीचे मोदक बनवतोय. इथं मी अगदी सविस्तर टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे पहिल्या प्रयत्नातच मस्त सुबक देखणा मोदक तयार होईल. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एका परातीमध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतलं, त्याचबरोबर अर्धा कप इतका बारीक रवा घेतलेला आहे, सोबतच चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता इथं मी दोन टीस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्हाला तूप नसेल घ्यायचं तर तुम्ही इथं दोन टीस्पून तेलसुद्धा घेऊ शकताय. याला आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे कडकडीत तुपाचं मोहन या पिठावरती घालायचं. सुरुवातीला हे गरम आहे त्यामुळे चमच्याने हलवून घ्यायचं. थंड झाल्यानंतर हे मोहन पिठाला चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं. एक दोन मिनटं हे मोहन पिठाला चांगलं असं चोळून लावून घेतलं, मूठ बांधली तर बांधली जाते इथपर्यंत हे पिठाला मोहन चांगलं चोळून लावायचं, म्हणजे पदार्थ चांगला छान असा खुसखुशीत होईल. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप असं घट्टसुद्धा पीठ मळून घ्यायचं नाही, थोडंसं घट्टच पण अगदी सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि हे पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तासासाठी मुरत ठेवायचं. तोपर्यंत आपण सारण बनवूयात. एका कढईमध्ये इथं मी पुन्हा दोन टीस्पून इतकं तूप घेतलेलं आहे. यावर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे. मी इथं सात आठ बदाम आणि तीन ते चार काजू घेतले. याला थोडा वेळ तुपावर परतून घेतलं. आता याच्यामध्ये एक टीस्पून खसखस घालायची आणि खसखससुद्धा तुपावर थोडा वेळ अशी परतून घ्यायची, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येईल. आता याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घातलेला आहे. रवा आपल्याला सतत हलवत चांगला तीन ते चार मिनटं सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा मोठ्या गॅसवर परतून घ्यायचा नाही, नाहीतर सारणामध्ये तो कचकच लागेल. त्यामुळे मंद गॅसवरच रवा एक तीन चार मिनटं चांगला सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायचं. रवा चांगला चार पाच मिनटं मी इथं परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये इथं मी एक कप सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो घातला. आणि आता हे खोबरंसुद्धा रव्याबरोबर आपल्याला दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय छान असा सुगंध यापासून यायला लागलेला आहे आणि हलकासा याचा रंग बदललेला आहे. आता याच्यामध्ये इथं पाऊण कप इतका बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे आणि गूळसुद्धा आपल्याला अगदी एक दोन मिनटं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ आपल्याला परतून घ्यायचं नाही, फक्त एक दोन मिनटं परतून घेतलं की गूळ चांगला वितळला जातो मस्तच. याच्यामध्ये तीन ते चार हिरवे वेलदोडे कुटून घातले, थोडंसं जायफळ किसून घातलं आणि अगदी चिमूटभर इतकं मीठ घातलं. हे सर्व चांगलं एकजीव करून घेतलं आणि गॅस पटकन बंद करून घ्यायचा हे सारण एका प्लेटवर काढून पूर्णतः थंड करून घ्यायचं. तोपर्यंत आपली पारीसाठीची कणिक भिजवली तीसुद्धा चांगली भिजली गेली आहे. याला पुन्हा एकदा चांगलं मळून घेतलं. थोडासा तेलाचा हात लावूनसुद्धा चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आता याच्यामधला चपातीला गोळा घेतो तसा मी एक गोळा बनवून घेतलेला आहे. याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पातळ अशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे ही चपाती मी लाटून घेतलेली आहे. आता एखादी अशी काटाची वाटी किंवा डब्याचं झाकण घ्यायचं आणि अशा पुऱ्या कट करून घ्यायच्या, म्हणजे एकाच वेळेला भरपूर अशा पाऱ्या बनल्या जातील. तर पाहू शकता याप्रमाणे ही पारी मी बनवून घेतलेली आहे. खूप जाड पारी ठेवायची नाही, अशी पातळ अशी पारी बनवून घ्यायची आहे. आता याच्यावर आवडीप्रमाणे सारण घालायचं आणि मी दाखवतेय बघा, अगदी एकावर एक अशा प्लेट्स ठेवत जायच्या. अतिशय सोप्या पद्धतीने हे मोदक बनले जातात. असं हातावर घेऊन असं सुंदर असं टोक बनवून घ्यायचं. सोप्या प्रकारे हा मोदक बनवलेला आहे, तरीसुद्धा किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. किंवा दुसरी पद्धत म्हणजे हातावरती पारी घेऊन सारण भरायचं आणि चिमटीच्या साहाय्याने मी दाखवते त्याप्रमाणे अशा कळ्या बनवून घ्यायच्या. एकाच दिशेने ह्या कळ्या फिरवून घ्यायच्या आणि टोक बनवून घ्यायचं. पाहू शकताय हाही मोदक खूप सुंदर बनलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेऊयात. तर सर्व मोदक मी याप्रमाणे बनवून घेतले आणि असे माझे छोटे छोटे एकतीस मोदक मी बनवलेले आहेत. आता आपण तळून घेऊयात. प्रथम तेल चेक करून घेऊयात. तर कणकेचा गोळा टाकला, बुडबुडे येऊन पटकन वर आला, म्हणजे तेल चांगलं परफेक्ट गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम गॅसवर हे मोदक तेलामध्ये टाकायचे आहेत. तेलामध्ये मोदक टाकून झाल्यानंतर मिनिटभर मोदकाला हात लावायचा नाही. मिनिटभराने मोदकावर थोडं थोडंसं तेल घालायचं आणि आता या स्टेजला गॅस मंद ते मीडियमच्या मध्ये करायचा आणि आपल्याला मोदक चांगले खरपूस तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर मोदक तळून घेतले तर आतून ते कच्चे राहतील, वरून पटकन असा रंग बदलला जाईल. त्यामुळे मंद ते मीडियम गॅसवरच मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मोदक असे तेलामध्ये टाकल्यानंतर उलटे होतात, कारण एकीकडेच सारण गेलं किंवा हवा भरली जाते किंवा मोदकाच्या टोकाला थोडीशी जास्त कणिक असते, तिकडे जड भाग असतो, त्यामुळे हे मोदक असे उलटे होतात. हळूहळू तेल सोडत हे मोदक चांगले असे तळून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटांमध्ये मस्त असा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. खूपसुद्धा डार्क रंगावर मोदक ब तळून घ्यायचे नाहीत, तर असा सोनेरी रंग यायला लागला की मोदक आपण काढून घेऊयात. पाहू शकताय अतिशय सुंदर असा मोदक तयार झालेले आहेत, खूप सुरेख दिसतायत.
तेवढेच चविष्टसुद्धा होतात. पंधरा दिवस व्यवस्थित टिकतात. तुम्हीसुद्धा या गणपतीमध्ये असे मोदक बनवून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.